नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कोथिंबीरीची जोडी घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. आता थोडी थोडी करून कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही चॉपरच्या मदतीने बारीक चिरून घेतली तरीसुद्धा चालेल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे घेतले. ते व्यवस्थित बारीक वाटून घेतले पाणी न घालता. आता एका बाउलमध्ये संपूर्ण बारीक चिरलेली कोथिंबीर काढून घ्यायची. त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा धनेजिरे पावडर, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा ओवा आणि वाटून घेतलेला लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा टाकायचा. एक ते दोन चमचे पांढरे तीळ टाकायचे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील टाकायचं. अगोदर कोथिंबीर आणि सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतरच त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. आता इथं तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये अगोदर एक वाटी बेसन पीठ टाकायचं. ते बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच जशी गरज पडेल तसं बेसन पीठ टाकायचं. मला इथं पूर्ण दोन वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. अगोदर एक वाटी बेसन पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बॅटर जरासं पातळ वाटलं तर त्यामध्ये आणखी एक वाटी बेसन पीठ टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथं मला जरासं मिश्रण पातळ वाटत आहे, त्यामुळे मी आणखी एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता, पण बेसन पीठ आणि कोथिंबीर याचं परफेक्ट प्रमाण झालं तर त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायची सुद्धा काहीच गरज पडत नाही. आणि तांदळाचं पीठ न टाकता कोथिंबीर वडी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आता तयार झालेल्या पिठावरती अगदी एक ते दोन चमचे पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा पीठ भिजवून घ्यायचं. असं केल्याने पीठ हलकं होतं आणि कोथिंबीर वडीसुद्धा अगदी सहज थापली जाते. आता ज्या भांड्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर वडी तयार करायची आहे त्या भांड्याला आतून तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती पिठाचा गोळा ठेवून कोथिंबीर वडी थापून घ्यायची. पिठामध्ये थोडंसं पाणी टाकल्यामुळे तुम्ही पाहू शकता पिठाचा गोळा अगदी हलका झाला आणि त्यामुळे कोथिंबीर वडी अगदी सहज थापली जाते. आता कोथिंबीर वडी व्यवस्थित थापून झालेली आहे. आता यावरती थोडेसे पांढरे तीळ पसरवून द्यायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित थापून घ्यायचे. म्हणजे जेव्हा आपण कोथिंबीर वडी तळू तेव्हा ते तीळ तेलामध्ये पडणार नाहीत, तसेच राहतील. आता इथं कोथिंबीर वडी थापून तयार आहे. आता आपण ही कोथिंबीर वडी वाफवून घेऊया. कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये थोडासा लिंबाचा तुकडा टाकला आणि एक स्टँड ठेवलं, त्यावरती तयार केलेली कोथिंबीर वडीची प्लेट ठेवली. झाकण ठेवून पंधरा मिनटं मंद गॅसवरती कोथिंबीर वडी वाफवून घेतली. आता एका चाकूच्या मदतीने कोथिंबीर वडी शिजली की नाही हे चेक करायचं आणि शिजली असेल तर स्टँड खाली उतरून ठेवायचं थंड होण्यासाठी. कोथिंबीर वडी शिजण्यासाठी प्रत्येकाला वेगवेगळा वेळ लागू शकतो. आता कोथिंबीर वडी पूर्णपणे थंड झाल्यावरती चाकूने कट करून घ्यायची. कोथिंबीर वडी पूर्णपणे थंड झाल्यावरच चाकूने कट करायची. जर ओली असताना म्हणजेच गरम असताना जर कट केली तर कोथिंबीर वडी तुटू शकते.
आता इथं कोथिंबीर वडी सर्व बाजूने कट करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही कोथिंबीर वडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मी तुम्हाला उलथणीच्या मदतीने काढून दाखवते. कोथिंबीर वडी किती व्यवस्थित शिजलेली आहे, अजिबात खाली चिकटलेली नाही कुठेही किंवा कुठेही तुटलेली देखील नाही. आता याचप्रमाणे मी सर्व कोथिंबीर वडी एका डिशमध्ये काढून घेते. आता इथं मी सर्व कोथिंबीर वडी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर वडी तळण्यासाठी कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलेले होतं. तुम्ही पाहू शकता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये करून चार पाच कोथिंबीर वडी एका वेळेला टाकायच्या आणि व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत कोथिंबीर वडी तळून घ्यायच्या आणि कोथिंबीर वडी एका बाजूने छान तळल्या गेल्यावरच पलटवायच्या, म्हणजे कोथिंबीर वडी कढईला चिकटत नाही आणि जर चिकटली तरी पण तुटत नाही.
एक एक.
सतत अलटून पलटून तीन ते चार मिनटं कोथिंबीर वडी व्यवस्थित तळून घ्यायची. आता तीन चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कोथिंबीर वडीला रंग किती सुरेख आलेला आहे. आता ही कोथिंबीर वडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि याचप्रमाणे आणखी एक कोथिंबीर वडीची बॅचसुद्धा तळून घ्यायची. कोथिंबीर वडी करताना एकच टिप मी तुम्हाला सांगू इच्छिते, कोथिंबीर जेवढी आपण वापरतो त्यापेक्षा थोडंसं कमी पीठ वापरायचं, म्हणजे कोथिंबीरीमुळे कोथिंबीर वडी जी आपण करतो तिला छान खुसखुशीतपणा येतो आणि तांदळाचं पीठ वापरायची गरज पडत नाही. आता इथं मी पुन्हा एकदा दाखवते कोथिंबीर वडीला किती सुंदर रंग आलेला आहे, त्याचबरोबर खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. आता याच प्रकारे मी आणखी एक बॅचसुद्धा तळून घेते. तोपर्यंत तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.